नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. चांदवड येथे कांद्याला भाव मिळाला आहे आठशे बावन्न ते दोन हजार आठशे नव्याण्णव, सरासरी एक हजार सातशे ऐंशी रुपये. नेवासा घोडेगाव एक हजार ते दोन हजार आठशे, सरासरी दोन हजार पाचशे. वाई दोन हजार ते सहा हजार, सरासरी चार हजार पाचशे. नाशिक एक हजार ते दोन हजार शंभर, सरासरी एक हजार सहाशे. पिंपळगाव बसवंत नऊशे पन्नास ते दोन हजार नऊशे पस्तीस, सरासरी एक हजार सातशे पन्नास. कोल्हापूर एक हजार ते तीन हजार सहाशे, सरासरी एक हजार आठशे. कराड दोन हजार ते तीन हजार पाचशे, सरासरी तीन हजार पाचशे. अहमदनगर चारशे ते तीन हजार पन्नास, सरासरी एक हजार नऊशे पन्नास. लासलगाव सातशे ते दोन हजार आठशे एक्कावन्न, सरासरी दोन हजार. नागपूर एक हजार दोनशे ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार नऊशे पंचवीस रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.